श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचं संयुक्त वार्तापत्र.
परभणी जिल्ह्यात कुणबी नोंदींची फेरतपासणी करण्याचे विभागीय आयुक्तांचे आदेश. प्रजासत्ताक दिन परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात उत्साहात विविध कार्यक्रमांनी साजरा. आणि सिद्धेश्वर आणि येलदरी धरणातलं पाणी सेनगाव आणि हिंगोली तालुक्यातल्या गावांना देण्याबाबत सर्वेक्षण करण्याचे पाटबंधारे विकास महामंडळाचे आदेश.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर सुदर्शन चापके आणि रमेश कदम यांनी पाठवलेली ही माहिती.
मराठा समाजातल्या पात्र व्यक्तींना मराठा कुणबी आणि कुणबी मराठा प्रमाणपत्र देण्याची कार्यपद्धती निश्चित करण्यासाठी स्थापन समिती सापडलेल्या नोंदींचा वेळोवेळी आढावा घेत आहे. परभणी जिल्ह्यात आतापर्यंत दोन हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी कुणबी नोंदी आढळून आल्या आहेत. या नोंदी कमी असून सर्व संबंधित विभागांनी पुन्हा नोंदींची फेरतपासणी करून अहवाल सादर करण्याचे निर्देश विभागीय आयुक्त मधुकरराजे आर्दड यांनी दिले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मंदिरं स्वच्छ करण्याचं आवाहन केल्यानंतर परभणी जिल्ह्यात ठिकठिकाणच्या मंदिरांमध्ये स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. जिल्हा परिषदेतल्या स्वच्छ भारत मिशन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी विजेंद्र मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली परभणी तालुक्यात पोखर्णी नृसिंह पिंगळी इथल्या ऐतिहासिक बारो परिसरात राबवण्यात आलेल्या स्वच्छता मोहिमेत नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. पूर्णा इथं एकविसावी धम्म परिषद झाली. या परिषदेच्या अध्यक्षस्थानी भदंत उपगुप्त महाथेरो हे होते. यावेळी भिक्खू संघाची महाधम्म रॅली काढण्यात आली. तसंच लुंबिनी स्मरणिकेचं अनावरण करण्यात आलं. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त सामाजिक न्याय विभागाकडून उपलब्ध झालेल्या निधीतून उभारण्यात आलेल्या इमारतीचं लोकार्पण आणि अजिंठा कमानीचं उद्घाटन झालं. परभणी इथं मकर संक्रांतीच्या पारंपरिक उत्सवाला मतदान जागृतीची जोड देऊन कार्यक्रम हळदी कुंकवाचा जागर मतदानाचा हा अनोखा कार्यक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमात परभणी शहरात राहणाऱ्या वैशाली पोटेकर यांनी राष्ट्रीय जबाबदारी आणि संक्रांतीची संस्कृती जतन करत विविध कल्पक भित्तिचित्र प्रदर्शित केले. पारंपरिक हळदी कुंकवाच्या सजावटीसह एक प्रारूप मतदान केंद्र उभारून मतदानाबाबत जनजागृती करण्यात आली. राष्ट्रीय मतदार दिन परभणीतल्या प्रियदर्शिनी इंदिरा गांधी क्रीडा संकुलात साजरा करण्यात आला. लोकसभा निवडणुकीत परभणीत सत्तर टक्केपेक्षा अधिक मतदान होईल असा संकल्प केला असून नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावण्याचं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलं. भारतीय कापूस महामंडळामार्फत परभणी जिल्ह्यात सहा केंद्रांवर कापूस खरेदी केंद्र सुरू झाली आहेत. सेलू, ताडकळस, मानवत, सोनपेठ, जिंतूर, बोरी या ठिकाणी ही केंद्र आहेत. सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी आपला कापूस आवश्यक त्या कागदपत्रांसह नजीकच्या केंद्रांवर विक्री करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. प्रजासत्ताक दिन परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात उत्साहात विविध कार्यक्रमांनी साजरा झाला. परभणी इथं जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते मुख्य ध्वजारोहण झालं. हिंगोली इथं पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. हिंगोली जिल्ह्यात विकसित भारत संकल्प यात्रेत दोन लाखाच्या वर नागरिक सहभागी झाल्याचं सत्तार यांनी यावेळी सांगितलं.
सिद्धेश्वर आणि येलदरी धरणातलं पाणी सेनगाव आणि हिंगोली तालुक्यातल्या गावांना सिंचनासाठी उपलब्ध करून देण्यास काय करता येईल याबाबतचं सर्वेक्षण करण्याचे आदेश गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळानं दिले आहेत. खासदार हेमंत पाटील यांनी ही माहिती दिली. सेनगाव तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या सिद्धेश्वर आणि येलदरी धरणासाठी मोठ्या प्रमाणात जमिनी संपादित झाल्या आहेत, मात्र त्यांना त्याचा लाभ मिळत नाही. ते सिंचन सुविधेपासून वंचित राहत असल्यामुळे नागरिकांमध्ये असंतोष आहे. त्यानुसार गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विभागाचे उपअधीक्षक मंगेश खैरनार यांनी सर्वेक्षण करून वस्तुस्थितीदर्शक अहवाल महामंडळास सादर करण्याबाबत आदेश दिले आहेत. हिंगोली इथं बावीसावी धम्मपरिषद पार पडली. भिक्खू संघातील अनेक मान्यवर भंते आणि समाजातले विचारवंत या परिषदेत सहभागी झाले होते. या परिषदांमधून सर्व जाती धर्माच्या लोकांना दुःखमुक्त करण्याचा आणि मानव कल्याणाचा मार्ग सांगून शांती आणि मैत्रीचा संदेश देण्याचं काम केलं जातं, असं अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांनी यावेळी सांगितलं. हिंगोली जिल्ह्यातल्या गोरेगाव इथं योजना कल्याणकारी सर्वसामान्यांच्या दारी या महाराष्ट्र शासनाच्या आरोग्यविषयक संकल्पनेतून आणि खासदार हेमंत पाटील यांच्या पुढाकारानं महाआरोग्य शिबिर घेण्यात आलं. या शिबिरात एकूण पाचशे सदुसष्ट जणांनी विविध आजारांची तपासणी करून घेतली. हिंगोली इथं जिल्हा ग्रंथोत्सव घेण्यात आला. ग्रंथदिंडीनं या उत्सवाची सुरुवात झाली. ग्रंथोत्सव हे समाजात वाचन संस्कृती वाढवण्यासाठी लाभदायक ठरतील असा विश्वास जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी उद्घाटन सत्रात व्यक्त केला. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियानात हिंगोली बसस्थानकानं दुसरा क्रमांक पटकावला आहे. मे ते डिसेंबर दोन हजार तेवीस दरम्यान विभागीय समितीनं बसस्थानकाचं मूल्यांकन केलं होतं.
परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचं संयुक्त वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते सुदर्शन चापके आणि रमेश कदम. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.